आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उमराणे येथे चंदनाच्या झाडांवर भुरट्या चोरांचा डल्ला, वारंवार होणाऱ्या छोट्या मोठ्या चोऱ्यांमुळे नागरिक हैराण. देवळा गेल्या काही दिवसांपासून उमराणे येथील आठवडी बाजारातून मोबाईल तसेच मोटरसायकली चोरणाऱ्या भुरट्या चोरांनी धुमाकूळ घातला असतानाच या चोरट्यांनी आता आपली नजर उमराणे परिसरातील शेतकऱ्यांच्या बांधावरील चंदनाच्या झाडांकडे वळविली. काल रात्री शेतकरी भगवान पुंडलिक देवरे यांच्या शेतातील चंदनाचे झाड चोरट्यांनी चोरून नेले. कांद्याची बाजारपेठ व परिसरातील आठ ते दहा गावांचे दळणवळणाचे केंद्रबिंदू असलेल्या उमराणे गावात छोट्या मोठ्या चोऱ्या होणे ही नित्याचीच बाब बनली आहे. येथे नेहमी शेळ्या, मेंढ्या, विहिरीतले विद्युत पंप, दुकाने फोडणे या त्याचबरोबर घरासमोरील तसेच दर शनिवारी भरणाऱ्या आठवडी बाजारातून मोटरसायकली व महागडे मोबाईल भुरट्या चोरांनी चोरून नेले आहेत. असे असतानाही आता या भुरट्या चोरांनी शेतकऱ्यांच्या बांधावर असलेल्या चंदनाच्या झाडांवर डल्ला मारायला सुरुवात केली असून काल गुरुवार चोवीस रोजी रात्री येथील शेतकरी भगवान देवरे यांच्या शेतातील बांधावर असलेले चंदनाचे झाड कापून चोरून नेले. दरम्यान यापूर्वीही परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील चंदनाची झाडे चोरीला गेले असून चोरलेली झाडे विक्री करण्यात भुरटे चोर पटाईत असल्याने तालुक्यात चंदन तस्कर टोळी सक्रिय असल्याचे स्पष्ट होते. दरम्यान अठरा ते वीस हजार लोकसंख्या असलेल्या उमराणे गावासह परिसरातील आठ ते दहा गावांच्या सुरक्षेसाठी देवळा पोलीस ठाण्याअंतर्गत येथे पोलीस चौकीची निर्मिती करण्यात आली. मात्र या चौकीत असलेल्या अल्प पोलीस कर्मचाऱ्यांमुळे अवैध धंदे तसेच छोट्या मोठ्या चोऱ्या करणाऱ्या भुरट्या चोऱ्यांचे फावले आहे. तर दुसरीकडे वारंवार होणाऱ्या छोट्या मोठ्या चोऱ्यांमुळे नागरिक हैराण झाले असून सदर भुरट्या चोरांवर आळा बसविण्यासाठी पोलीस यंत्रणेने प्रयत्न करावेत अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.